सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारातर्फे अतीत तालुका जिल्हा सातारा येथे सेंद्रिय शेती व कृषी क्षेत्रातील पूरक व्यवसाय व्याख्यानमाला संपन्न. सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारा आयोजित व्याख्यानमाला पुष्प दुसरे सेंद्रिय शेती व कृषी क्षेत्रातील पूरक व्यवसाय या विषयावर व्याख्याने रणजीत कौर गडोख खालसा महाराष्ट्र विद्यालय अतीत तालुका जिल्हा सातारा येथे अध्यक्ष सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ एस बी खराते, उपाध्यक्ष टी के बाबर, सचिव आर एल नायकवडी, खजिनदार डी एस ढवण आणि सदस्य मोहनराव जाधव सर व अतीत गावातील सेवा संघाचे सदस्य यांच्या संयोजनाखाली संपन्न झाली. यामध्ये सेंद्रिय शेती काळाची गरज याविषयी अरुण माने विद्या सचिव सातारा जिल्हा माध्यमिक शाळा मुख्याध्यापक सेवा संघ सातारा यांनी मार्गदर्शन केले. कृषी क्षेत्रातील पूरक व्यवसाय संधी याबाबत सातारा तालुका कृषी कार्यालयातील अधिकारी अभिजित जाधव यांनी मार्गदर्शन केले. तसेच सेंद्रिय शेती माहिती आणि कृषी पायाभूत निधी याबाबत अजय शेंडे प्रकल्प संचालक कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा सातारा यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला श्रीयुत मनोहर साळुंके कृषीभूषण पुरस्कार प्राप्त शेतकरी, चंद्रकांत यादव पाटील सरपंच अतीत ग्रामपंचायत, पोपटराव जाधव व्हाईस चेअरमन अतीत सेवा सोसायटी, प्राचार्य सतीश जाधव, बाळासाहेब लोहार, संजय नलवडे, समृद्धी जाधव, विजय पाटील, सतीश मोरे माझगाव, शिवाजीराव पिसाळे निसराळे, पंढरीनाथ घोरपडे मत्यापूर, तसेच अतीत नागठाणे, खोडत निसराळे मत्यापूर, सासपडे, हरपळवाडी समर्थगाव, जामगाव रामकृष्णनगर काशीळ परिसरातील प्रगतशील व प्रयोगशील शेतकरी सेवा संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित राहिलेल्या शेतकऱ्यांनी झालेल्या कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून सेवा संघाच्या या कार्यक्रमाबद्दल त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक टी एन यादव यांनी केले. आभार प्रदर्शन संघाचे सचिव के एस पाटील यांनी मानले.
मुख्याध्यापक सेवा संघ यांचा अमृत महोत्सव आणि सेवा संघाचा रौप्य महोत्सव याचा सुवर्णमेळ साधून सामाजिक बांधिलकी जोपासून जनकल्याणाचे काही विचार इतरांच्यापर्यंत पोहोचवता येतील का, प्रबोधनातून मानवी जीवनाला आकार देता येऊ शकेल का, या विचारांना उराशी बाळगून सेवा संघ गेली पंचवीस वर्ष आपली सामाजिक बांधिलकी जोपासत आहे, याचा तुम्हा आम्हा सर्वांना मनस्वी आनंद होत आहे. आज या ठिकाणी प्रामुख्यानं शेतकरी आणि शेती यांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, कदाचित त्याला अजूनही न सुटणारे जीवघेणे आहेत असं म्हणूया. शेती आणि शेतकरी समृद्ध होण्यासाठी त्या उपायांच्यावर विचारमंथन करण्यासाठी आज या परिसरातील सर्व क्रियाशील बागायतदार शेतकरी, प्रयोगशील शेतकरी यांना खास करून आपण निमंत्रण दिलेलं आहे आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वजण इथं आलेला आहात. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.
स्नेह मेळावा आपण घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शेंडे साहेब, फरांदे मॅडम आलेले नाहीत काही कारणामुळं, त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि आमचे मित्र जे सेंद्रिय शेती प्रत्यक्ष करतात ते अरुण माने इथं आहेत आणि आपण सर्वजण शेतीविषयी माहिती घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं स्वागत परत एकदा करतो. शेती करायची असेल तर जल, जंगल आणि जमीन हे वचव हे वाचवले खेरीज आपल्याला शेती करता येणार नाही, म्हणून हा उपक्रम घेतलेला आहे. आता असा प्रश्न थोडासा पडतो, शैक्षणिक प्रतिष्ठान आणि इथं शेतीचा अभ्यासक्रम असा एखाद्या वेळी संभ्रम होण्याची शक्यता असते, पण या ठिकाणी हा उपक्रम एवढ्यासाठीच घेतलेला आहे की आमच्या मुख्याध्यापकापैकी ऐंशी नव्वद टक्के लोक शेती करणारे आहेत.
माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ व बॅरिस्टर पी जी पाटील शैक्षणिक प्रतिष्ठान सातारा यांच्या वतीनं हा व्याख्यानमाला पुष्प दुसरे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अजय शेंडे साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे जे प्रतिनिधी आहेत या ठिकाणी भाग्यश्री फरांदे मॅडम यांच्या वतीनं अभिजित जाधव तालुका कृषी अधिकारी हे उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सेंद्रिय शेती काळाची गरज याच्याबद्दल मार्गदर्शन करणारे आमचे मित्र अरुण माने सर, या संघाचे अध्यक्ष माननीय खराते सर, उपाध्यक्ष टी के बाबर सर, आमचे मार्गदर्शक आणि सचिव श्री नायकवडी सर, त्याचप्रमाणे खजिनदार ढवण सर, माननीय श्री चंद्रकांत यादव पाटील, या विद्यालयाचे प्राचार्य जाधव सर, आत्ता नुकतेच आलेले या विभागाचे आम्हाला मार्गदर्शन करणारे कृषी सहाय्यक आणि आले आणि ऊस याच्यावरती मार्गदर्शन करणारे आमचे सोनावणे साहेब, आमचे बाबर साहेब, पाटील साहेब, विजू पाटील जनता बँकेचे संचालक आणि अतीतगावचे शेतकरी बाळ माननीय बाळासाहेब लोहार, आमचे यादव साहेब, कृषीभूषण मनोहर साळुंके साहेब, विविध गावचे सरपंच, महिला वर्ग, आमचे मराठी शिक्षक संघाचे अध्यक्ष जिल्ह्याचे नलवडे सर, निसराचे पिसाळ सर आहेत. म्हणजे असे सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, महिला, नागठाणचे सतीश मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी आज उपस्थित आहेत. ह्या सर्वांचं आमच्या अध्यक्षांनी स्वागत केलेलं आहे. तरी देखील हा जो कार्यक्रम आहे या सेवा संघाला पंचवीस वर्ष झाली, रौप्य महोत्सवी वर्ष, आणि मुख्याध्यापक संघाला पंच्याहत्तर वर्ष झाली, अमृत महोत्सवी वर्ष. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. कसण्याचे किंवा उत्पादन काढण्याचे अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये शून्य मशागत शेती असेल किंवा सामुदायिक शेती असेल किंवा कोरडवाहू शेती असेल किंवा बागायती शेती असेल किंवा नैसर्गिक शेती असेल किंवा सेंद्रिय शेती असेल किंवा जैविक शेती असेल किंवा आत्ताच्या अलीकडच्या काळामध्ये ह्या पाच सहा महिन्यामध्ये आलेलं ए आय तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा पद्धतीचं नियोजन अलीकडच्या काळामध्ये शेती क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष चालू झालेलं आहे. आणि त्याच्या संबंधी अधिक माहिती अतीत आणि अतीतच्या परिसरातील लोकांना मिळावी या उद्देशानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आधुनिक पद्धतीचे ज्ञान शेतकऱ्यांना मिळावं, त्यांची प्रगती व्हावी, ते स्वतःच्या पायावरती उभे राहावे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं ज्ञान त्यांना प्राप्त व्हावं अशा पद्धतीचा उद्देश आमचा या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागचा आहे. शास्त्री यांनी सांगितलेलं होतं की जय जवान जय किसान अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर शेतकऱ्यांची प्रगती झाली आणि शेतकऱ्यांची प्रगती होऊन ते स्वतःच्या पायावरती उभे राहिले आणि देश सक्षम करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. या पद्धतीनं आज मुख्याध्यापक सेवा संघ हा जो आहे हा सेवा संघानं या अतीत आणि अतीतच्या परिसरातील शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचं ज्ञान देण्याची ही जी काय भूमिका घेतली त्या भूमिकेबद्दल प्रथमतः मी अतीत ग्रामस्थांच्या वतीनं एक सेवा संघाचा सदस्य या नात्यानं मी प्रथमतः या सेवा संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, खजिनदार, विद्या समितीचे अध्यक्ष यांचं मी आभार मानत आहे. आणि यांनी यांना मी आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या परिसरातील शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं आधुनिक पद्धतीचं ज्ञान देण्याची प्रक्रिया आपण या ठिकाणी अवलंबली आणि हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं प्रयोजन केलं, त्याबद्दल मी या संघाचं प्रथमतः ग्रामस्थ या नात्यानं आणि सदस्य या नात्यानं अतीत परिसर, अतीत गाव, अतीत गावचे सरपंच याच्या वतीनं मी त्यांचा आभार मानत. या ठिकाणी जे काही कार्यक्रम आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीची व्याख्यान होणार आहे. तर प्रथमतः आमच्या अध्यक्षांनी स्वागत केलेलं आहेच, तरी देखील मी सुद्धा ग्रामस्थांच्या वतीनं मी स्वागत करीत आहे आणि उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानत आहे. प्रथमतः माननीय अजय शेंडे साहेब यांचा मी परिचय करून देतो. त्यांचं नाव अजय आनंदराव शेंडे साहेब, शिक्षण M S C agri genetics and plant breeding. या ठिकाणी ते एम पी एस सी परीक्षेत राज्यात तिसरे आलेले आहेत. त्यांचं मूळ गाव विडणी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणचे ते आहेत. क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. जे विविध सेंद्रिय गट आहेत त्या विविध सेंद्रिय गटामध्ये मार्गदर्शन करण्याचं काम, विविध सेंद्रिय गटातील शेतकऱ्यांना शेतीविषयी माहिती समजून सांगण्याचं काम, त्याचप्रमाणे बांधावरती जाऊन जो शेतकरी आहे तो शेतकरी कसा प्रगती होईल, तो शेतकरी कसा स्वतःच्या पायावरती उभा राहील या दृष्टीनं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रगती करण्याचं काम या अभिजित जाधव साहेबांनी केलेलं आहे. जे काही धुमाळ साहेब आहेत, धुमाळ साहेब, अभिजित जाधव, आपले सोनावणे साहेब, यादव साहेब, हे सर्व आमच्या तालुक्याला लाभलेली रत्न आहेत, रत्न. कारण शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहून प्रगती करण्याचं काम आणि दोन पैसे मिळवण्याचं काम ते करत आहेत आणि अविरत त्यांचं कार्य या ठिकाणी चालू असतं. पासून आम्हाला जे ज्ञान मिळणार आहे ते ज्ञान या ठिकाणी आम्ही निश्चितच शेतीमध्ये शेतीमध्ये जाऊन, शेतीच्या बांधावरती जाऊन आमच्या मित्रांना, आमच्या नातेवाईकांना किंवा आमच्या जवळच्या शेतकरी बंधूंना सांगू अशी मी ग्वाही देतो.
वृद्धाश्रम पहिले नव्हते, तर सेंद्रिय शेती होती. आपली जी आजोबाजींची पंजोबांची शेती होती ही नैसर्गिक शेती होती, पारंपरिक शेती होती. पण तिला आपण काय केलं की आपला जो लोकसंख्येचा प्रश्न होता त्यासाठी हरित क्रांती झाली आणि हरित क्रांतीमुळं आपल्याला काही गोष्टी कराव्या लागल्या. तोंडी लावायचं होतं ते आपण सगळं काय केलं, प्रत्यक्ष खायचीच हे आहे, अन्न आहे समजून ते खायला लागलो आणि त्याच्यामुळे आज हे सगळे प्रॉब्लेम निर्माण झाले.
तर या दृष्टिकोनातून आज सेंद्रिय शेतीबद्दल आपल्याला जर ऐकायचं झालं किंवा त्याच्यावर मनोगत व्यक्त करायचं झालं तर कितीतरी तास वेळ द्यावा लागेल. परंतु आज जाता जाता मी फक्त शिक्षण आणि सेंद्रिय शेती, शाळा आणि सेंद्रिय शेती, कॉलेज आणि सेंद्रिय शेती याचा प्रचार आणि प्रसार हा जर समाजामध्ये करायचा असेल तर कोणत्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि ते बारा वर्षामध्ये मी जे काही माझी पिकं मी शेती ज्या वेळेला निवृत्ती घेतली त्यावेळेला पहिल्याच दिवशी निर्णय घेतला त्या शेवटच्या दिवशी की इथून पुढं आपण करायची शेती तर सेंद्रिय शेती करायची. आणि मग त्या दिवसापासून आजपर्यंत मला कितीतरी वेळा मोहाचे प्रसंग आले असतील, परंतु तोट्याचे प्रसंगी भरपूर आले. परंतु यामध्ये काय असतं की आपण एकदा निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णय जर चांगला असेल तर तो एखाद्याला कानावर चुकीचा वाटू शकतो. परंतु आज बारा वर्षानंतर आपण आम्हाला असं वाटायला लागलं की आपण घेतलेला निर्णय योग्य आहे.
एकोणीसशे साठ पर्यंत आपण आई वडिलांच्या म्हणजे काळ वाडवडिलांच्या नैसर्गिक सेंद्रिय शेतीच होती पूर्वी, आणि तीच शेती म्हणजे पारंपरिक होती. पूर्वी फर्टिलायझर नव्हतं, पेस्टिसाइड अजिबातच नव्हतं, त्यावेळी केलेली शेती म्हणजे सेंद्रिय शेती. आता नॅ सेंद्रिय शेती आणि नॅचरल फार्मिंग म्हणजे नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती व नैसर्गिक शेती ह्याच्यामध्ये काय जास्त मोठं साम्य नाही आहे. नॅचरल फार्मिंगमध्ये सेंद्रिय शेतीसारखी निविष्ठा आपण ॲडिशनल आणून टाकायच्या नाहीत. नैसर्गिक शेतीमध्ये आहे तिथंच सर्व ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचा वाढवायचा आहे आणि शे नॅचरल पद्धतीनं काहीही नवीन काहीही टाकायचं नाही. त्याच्यामध्ये फर्टिलायझर नाही वापरायचे किंवा नैसर्गिक सेंद्रिय शेती सारखं निविष्ठा आणून अजिबात टाकायच्या नाहीत. आता साठपर्यंत वाडवडिलांचा काळ होता सेंद्रिय शेतीचा, नॅचरल फार्मिंगचा. साठ ते ऐंशी या या आधुनिक रासायनिक शेती आपण अवलंबली आणि ह्या दरम्यान सगळे फर्टिलायझर मार्केटमध्ये आले, वेगवेगळ्या कंपनीने वेगवेगळी खतं मार्केटमध्ये आली. काळ बदलत आहे, ऋतुचक्र बदलत आहेत, जागतिक बाजारपेठेची समर्थपणे स्पर्धा जर करायची असेल तर पुढच्या पिढीच्या काळाची गरज आहे सेंद्रिय शेती. आता त्यावेळेला नैसर्गिक शेतीकडं म्हणजे वळाली माणसं. आता सेंद्रिय शेतीकडे का लोक झुकत नाहीत जास्त, कारण ही करायला जरा अवघड आहे.
मग त्याच्यासाठी खर्च किती होतोय याचा देखील कुठंतरी डायरीमध्ये गोळा बेरीज असणं आवश्यक आहे. आपण काय करतो की प्रत्येक व्यवसाय करणारा माणूस बघा, व्यावसायिक बघा, तर तो प्रत्येक जमा आणि खर्चाचा हिशोब आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवतो, कुठलेही असो. तर तसा आजकालचा शेतकरी करायला लागलेला आहे. नवीन पिढी जी शेतीमध्ये येत आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये विचार करायला लागलेले आहे, परंतु त्याचं प्रमाण अजून मोठ्या पद्धतीने वाढलं गेलं पाहिजे. शेती फक्त उदरनिर्वाहाचं साधन न बघता ते व्यवसाय आधारित जर शेती बघितली तर निश्चितच ते माणूस बिझनेस सारखं बघेल. आणि अजून एक ट्रेंड काय बदलला पाहिजे, मी एक मला एक जाणवलं बरं का, म्हणजे भरपूर प्रगतशील शेतकरी आहेत, भरपूर मुलं पण युवक येण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु आज जी पन्नास साठ म्हणजे चाळीसच्या वर्षी मंडळी म्हणतो, तर त्या लोकांची मानसिकता ते सुद्धा बदललेली नाही. आजकाल मुलगा प्रयोगशील आधुनिक शेती करतो, त्याच्यामधून लाखो उत्पन्न मिळवतो, परंतु त्याचबरोबर त्या तरुण शेतकऱ्याला मुली देखील मिळत नाहीत. आणि हे आपल्या समाजाचं भयान वास्तव आहे. आपल्याला कधी लावलं पाहिजे याचा पण आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. भाजीपाल्यांचं जर मी उदाहरण म्हटलं की भाजीपाल्यांमध्ये देखील कराडच्या पट्ट्यामधले काही शेतकरी असे आहेत, मी दोन तीन ठिकाणी व्हिजिट पण केल्या, दहावीस लोकांचा ग्रुप तयार झालेला आहे. ते ठरवतात की बाबा आजकाल दोडक्याचा मार्केट अशा अशा पद्धतीने ह्या ह्या महिन्यामध्ये चांगलं असतं, भोपळ्याचं चांगलं असतं, काकडीचं चांगलं असतं. सगळे लोक एक मल्चिंग पेपर वापरून गादी बाफ्यावरती चांगल्या पद्धतीचं दोडका, भोपळा, काकडी घेतात आणि ती कलेक्शन करून लोकांनी पिकअप तयार केलेला आहे. ते पुण्याच्या मार्केटमध्ये रोज गाडी जाते त्यांची त्या हंगामामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला एक जाणवेल की त्या लोकांचा जर नफा बघितला आपण तर बाकीच्या ॲव्हरेज शेतकऱ्यांपेक्षा खूप दुप्पट आहे नफा म्हणतो, निव्वळ नफा. आपले जे नातेवाईक प्रगतशील शेतकरी आहेत आपल्या ह्या संशोधन केंद्रामध्ये एकदा जाऊन पाहिलं पाहिजे. कारण आजकाल भारतामध्ये तुम्हाला सांगतो, भारतामध्ये दोनशेच्या वरती संशोधन केंद्र प्रत्येक भागामध्ये आहे. I C R म्हणून संस्था आहे, महाराष्ट्रामध्ये चार विद्यापीठ आहेत आणि शंभरच्या वरती कृषी कॉलेजेस आहेत. प्रत्येकाचे प्रक्षेत्र आहे, तिथे काहीतरी प्रयोग होतात, याची देखील आपण माहिती घेतलेली पाहिजे. शंभर टक्के अनुदान असणाऱ्या पण योजना आहेत, म्हणजे फळबाग एम आर जी एस अंतर्गत फळबाग लागवड योजना. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की आम्हाला सिंचनाच्या सुविधा पाहिजे, ड्रीप आहे, बरोबर, ठिबक सिंचन आहे, विहिरीसाठी सुद्धा देखील योजना आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की आता हे झालेलं आहे की लागवड झाली, हे सगळं झालं, आता त्याच्या प्रोसेसिंगसाठी आम्हाला काहीतरी एक छोटासा व्यवसाय टाकायचा आहे घरगुती, पाच दहा लाख रुपयाचा, एक दोन लाख रुपयाचा, त्याच्यासाठी देखील योजना आहे. प्रक्रिया आधारित उद्योगासाठी देखील योजना आहे. बँकांच्या पण देखील उद्योग म्हणजे उद्योजकांसाठी योजना आहे. निर्यातसाठी तुम्हाला पॉली हाऊस, ग्रीन हाऊस, त्याच्यानंतर कोल्ड स्टोरेज, रेफर व्हॅन घ्यायची, याच्यासाठी देखील भरपूर योजना आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.